नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. gajhal प्राविण्य परिवारातील सर्व ज्येष्ठ गझलकारांना माझा सस्नेह वंदन नमस्कार. Gajhalguru Praveen Pujari sir, P K sir, नंदिनीताई, तुम्हालाही माझा सस्नेह नमस्कार. आज तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस, महिन्याचा पहिला शनिवार, म्हणजे आपल्या gajhal प्राविण्य परिवारामध्ये स्वरचित गझल सादरीकरणाचा दिवस. आज मी या स्वरचित गझल सादरीकरण उपक्रमामध्ये माझीच एक गझल घेत आहे. चला तर मग गझल सादर करते. आज सुखाने जीवन थोडे सजवत आहे, आज सुखाने जीवन थोडे सजवत आहे, दुःखालाही आता थोडे हसवत आहे. दुःख लपवूनी हसते वरवर आनंदाने, स्वतः स्वतःला इतकी का मी फसवत आहे. स्वार्थासाठी लोक चढवती किती मुखवटे, स्वार्थासाठी लोक चढवती किती मुखवटे, ज्याला त्याला कला कशी ही अवगत आहे. जैसे दिसते तैसे नसते रीत जगाची, जैसे दिसते तैसे नसते रीत जगाची, रीत जगाची धाब्यावरती बसवत आहे. जो तो करतो खूप मनमानी माहीत होते, जो तो करतो खूप मनमानी माहीत होते, माहीत असूनी सर्व वागणे खपवत आहे. आज सुखाने जीवन थोडे सजवत आहे, दुःखालाही आता थोडे हसवत आहे. माझी ही अनलज्वाला वृत्तातील गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. आज इथेच थांबते. धन्यवाद.